करणे का जय माहिष्मती.
तुझ्या वदरचे टाकले पेंडी. बाहुबली भू तेवढं उचललं ना तू.
आणि आता पुन्हा ट्रॅक्टरमध्ये Diesel भरला आणि आता तर मित्रांनो, this is our farm. नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आहे वावरामध्ये आणि तूरच्या पेंड्या आणून इथं जमा करणं लावलं आहे. इथं गंजी लावायची आहे. आणि हा नक्षलवादी लखन <laughs> ते तुरीच्या पेंड्या कानाला रुततात म्हणून ते बांधलं त्यांना. आणि बाबा तिथे पेंड्या रचतायत त्याच्यावर. आणि आपल्याला काम आहे की आपल्या वावरातून आणायच्या पेंड्या आणि इथं ठेवायचं. तर कसं वाटतंय लखन?
खूप छान वाटते नैसर्गिक वातावरण.
बाहुबली सारखा किती पेंड्या उचलू शकतो लखन तू?
मी दोन.
दोन?
हम्म.
सिर्फ दो?
अबे बे तू मोठा आहेस, तू वीस वर्षाचा, बाबा किती पंचेचाळीस पंचेचाळीस वर्षाची.
हम्म. हम्म. हा. पंचेचाळीस. हा.
बाबा चार पेंड्या उचलता, तू तीन पेंड्या उचलतो. मग मी दोन पेंड्या उचलायला पाहिजेत ना, मी बाराच वर्षाचा आहो.
असं आहे का?
हम्म.
तो फिर ठीक आहे गाईस. तसंच अं, पेंड्या एवढ्या की भारी नाहीत, बरोबर जर उचलल्या आपण टेक्निक ना तर इझिली we can उचलिंग it. Okay.
हम्म. उचल बरं चार मग समजते.
तर गाईस, सकाळ सकाळचा मस्त वातावरण आहे आणि आनंद येत आहे शेतामध्ये आल्यानंतर. फ्रेश एअर आहे, तुम्ही बघू शकता इकडे ना पोल्युशन ना काही. ओके.
पतंगाईचं पोल्युशन झालं फक्त.
हां. <laughs> तर ठीक आहे गाईस, आम्ही उचलतो आता पेंड्या. आपण भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नाही नाही थोड्या वेळातच भेटू आणखी काही करताना. तूर, तुरीच्या पेंड्यास ना, तुरीच्या पेंड्यास तूर उचलतोय. तर थोड्या वेळानंतर आम्ही उचलतो आता, नंतर भेटू आपण. तर मित्रांनो, आम्ही लाडू वगैरे आणलेले आहेत. कसं आहे, जरा एनर्जी चांगली पाहिजे वावरात काम करताना. तर हे बा, डब्बा भरून लाडू आणले होते. मी आणि लखन फिनिश करणार आहोत. आणि पाणी वगैरे हे छोटी कॅन आणि एक मोठी कॅन पण आहे, म्हणजे एनर्जीची सोय पण आहे. आणि बघा सूर्य आता थोडा वरती आला आहे, कारण की साडेनऊ वाजले. आणि असं वातावरण आहे गाईस, छानपैकी काम चालू आहे आणि एनर्जी पण घेणं चालू आहे. कालच संक्रांती झाली आणि काल खूप मजा केली, धमाल केली पुरी. तर कालचा व्हिडिओ तुम्हाला आज भेटून देईन. कसं आहे, एडिटिंग करायला थोडा म्हणजे नेक्स्ट डे मी अपलोड करत असतो.
हा.
एवढं तो लाडू भरून घेतो तोंडात.
बाबा
चला गाईस, बस झाला नाश्ता, आता आपण काम करू.
तर मित्रांनो, आता रामदा पेंडी उचलते बा. आम्ही ना आमचा नाश्ताच केला, पण काही जमत टाकून दिले का त्याच्या.
आता रामदा पेंडी उचली.
तूर गाईस तूर,
तूरची पेंडी दोन आणि तीन. आणि आपण रिकामे टकले करणारे पोट्टे, आपण थोडे उचलत असतो. हात दुखू राहिले मित्रांनो, चार पाच पेंड्या उचलून आपले.
असं पकडणे का जय माहिष्मती.
खल दो खली बली. हे बघा मित्रांनो, दारू पिल्यासारखा हा इकडच्या तिकडे पळते, कारण की त्या पेंडीचं वजन ए बाय बाप माहितीच बा. तर मित्रांनो, मी ना तर म्हटलं तुम्ही जा बा, तुम्ही करत बसा काही बी, मी पतंग सोडतो मस्त. हा नाही हा पतंग गितंग न सोडू. म्हटलं बरं बा. हा म्हणे मग व्हिडिओ काढ ते नाही तर. मी म्हटलं मला व्हिडिओ काढता नाही येत. हा तरी पण का. पहा मित्रांनो, कुठून कुठपर्यंत आलो आपण. तिथं होतो तिथं तिथं. आणि आता इकडेच आपलं बाप्पा दूर जावं लागते आपल्याला. म्हणजे स्ट्रगल आहे की नाही आता हे जीवनात. तसं मित्रांनो, जीवनात स्ट्रगल केल्याशिवाय भेटत.
पेंड्या गेला रे, रिकाम हिंड काय.
<laughs> हात दुखू राहिला. बाबा बाई मला म्हणून राहिले पेंड्या घेणार रिकामा हिंट काय. मी म्हटलं बा हात दुखू राहिले ना. तर काही आपण रामदाकडं जाऊया. रप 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 रप. तर हे बघा गाईस, एवढा मोठा पेंडा आम्ही बघा आता रामदा याच्या वदरतो टाकले पेंडी. बाहुबली भू तेवढं उचललं ना तू.
तर नमस्कार मित्रांनो, आता आमचा जेवण करायचा वेळ झालेला आहे. तर आईने डब्बा आणलेला आहे, पालकाचं वरण आणि पोळ्या, आणि याच्यात कवटाची चटणी पण आहे. हा लखन, लखन किती पेंड्या उचलल्या असतो सांग बरं?
आज काय चार पाच जास्तीत जास्त.
तुरईचे नाही रे, जास्त उचलल्या नाही का? पण पतंग असं जमा करत राहिला.
मग.
हम्म.
आणि आई काही बोलतो का तू?
निंबू नाही आणला काय?
मी नाही बोलत.
निंबू निंबू आणलं नाही काय?
नाही, निंबू नाही आणलं.
निंबू आणला होता ना रे बा.
हम्म.
तर मित्रांनो, आता आम्हाला भूक लागलेली आहे, कारण की वेळ झालेला आहे जेवणाचा, म्हणून आम्ही आता शांततेनं मस्तपैकी जेवण करतो. आणि आमच्या थोड्याच आता दूर राहिलेले उचलायचे तीन चार वय, ते पण होऊन जाते आता एक दीड तासामध्ये दोन वाजेपर्यंत. तर ठीक आहे, बाकीचा व्लॉग कंटिन्यू करू करू पुढे. आणि आपल्याला कालचं व्लॉग एडिटिंगचं पण काम करायचं आहे, संक्रांतीचा व्लॉग बनवला नाही आणखी. तर ठीक आहे गाईस, तुम्ही पण जेवण करा.
आता दोनच वय राहिलेले आहेत, बाकी आज तूर उचलणं आपली झालेली आहे कंप्लीट. आता दोन वय हे बघा हे इकडे दिसतात तेवढ्याच पेंढ्या राहिलेल्या आहेत. बाकी आपल्या पूर्ण शेतातलं इथून जिथून दिसते तेवढं पूर्ण आपलं शेत आहे, तीन एकर, त्याच्यातलं पूर्ण झालेलं आहे उचलणं. आणि बस मग आता वाजलेत अडीच, मस्त अर्धा एक तास करीबन साडेतीन वाजेपर्यंत हे वय पण होऊन जाईल. आपली तूर पूर्ण उचलणं झालेली आहे आणि आता आपल्या वावरात चालू आहे रोटर. तर आता रोटर चालू आहे आणि आम्हाला आणायचं आहे Diesel, कारण की ट्रॅक्टरमध्ये Diesel थोडं पाहिजे, तर त्यासाठी आम्ही जातो Diesel आणायला. पण आपली तूर सगळी उचलणं झालेली आहे. आणि तो बघा तिकडे ट्रॅक्टर दिसत असेल तुम्हाला सतीश बापूचा, तर आपल्या वावरात ते रोटर करत आहेत. तर चला आपण आणू आता Diesel. लखन चाललो लवकर, गेलो लवकर.
हा ते कॅन घेतो ना, चालतो.
तर ते तिकडे कॅन आणायला लखन जाते. तर चला आपण आता रोटर आणू आणि बघू पुढे काय होत आहे आता. सो चलो गाईस, चालता लवकर घरी, कारण की ट्रॅक्टरमध्ये बापू आवाज देऊ राहिले. बहुतेक ट्रॅक्टरमधलं Diesel संपलं आहे बहुतेक, त्याच्यामुळे ट्रॅक्टरचं Diesel संपलं, त्याच्यामुळे चला पटकन लवकर जाऊ आणि लवकर काम करू आपलं. मग आज आंघोळ पण करायची राहिली आज खूप वेळ. इकडे स्कूटर वगैरे काढलं आहे, तूर काढली आहे यांची, कारण की. तर मित्रांनो लखन ना बा पतंग आपण घेतले आहेत वावरातून. तुम्ही पण काय म्हणा, वावर आहे तर पावर आहे. काय बोलणं आहे तुमच्या याच्यावर पब्लिक? तुमचं काही मत असेल तर टाका कमेंट, आपल्याला बघू आपण. बाकी आता संडेला आपण जाऊ वापस संडेच्या बसनं आपल्या कॉलेजच्या इकडे. पण गावाकडे येऊन पण खूप एन्जॉय केला, खूप मजा आली. तर चला जास्त गप्पा करत नाही, कारण की मला शिव्या भेटतील आणि फोनही भेटेल. तर चला, तर असा विषय आहे मग पब्लिक तो आता आम्हाला जावं लागते बरोबर कॅन आणायला. तर मग जास्त काही गप्पा करत नाही आम्ही, कारण की रिस्क नाही तो इश्क नाही, आम्हाला काही इश्क नाही करायचा. सो <laughs> रिस्क आहे तो इश्क आहे, असा प्रॉब्लेम आहे. तर ठीक आहे guys, let's focus on driving.
तर मित्रांनो आता रामदा Diesel भरणार आहे. Diesel भर
हा व्हिडिओ काढत असतो, ब्लॉगमध्ये टाकत असतो,
Diesel टाकून गेलेला आहे. थोडीशी घेते.
काही काम नाही बोलायचं, बोलून मग ऍड करून टाकतो नाही की.
तर चला की आता आम्ही जातो घरी, लय वेळ झालाय आणि आपल्या वावरात पण जायचं लवकर. तर Diesel पण कॅन भरली आणि आता चला let's go. तर काय तर Diesel सरलाय आणि आम्हाला पण फोन आला, तर चला लवकर जाऊ, जास्त काही बडबड नाही करू आपण. गेला का व्हिडिओ काढतो. तर मित्रांनो आम्ही कॅन आणलेली आहे आता. घे.
तर मित्रांनो आम्ही फायनली पोहोचलेलो आहे. एवढा स्ट्रगल करत करत तुम्हाला आता तो रोड दाखवला नाही, नाही तर आम्हीच पडलो असतो खाली. आता हे पहा ट्रॅक्टर Diesel नाही आहे आपल्याला तो फोन. हे बघा रामदा चालला आहे घेऊन. तेव्हा ट्रॅक्टर थांबलेला आहे. हे लोक आपल्याला कधी काय होते काही सांगता नाही येणार. शिव्या भेटतात की काय. दीपक पुढे उधर चालले. रामदा नदी ठेवली.
बरं शेवड्या आहेत मस्त शेवड्या.
हो रे उचलते टा
हो
शेवडी शेवडी व्हिडिओ चालू आहे काढ
हम्म
व्हिडिओ काढ बरोबर
ठीक आहे.
बरोबर काढ दाखवताना.
तर मित्रांनो Diesel लागलं.
तर मित्रांनो ट्रॅक्टरला Diesel संपलं होतं म्हणून आता Diesel टाकणं चालू आहे.
आला की येतात आधी चालू झाला की
ट्रॅक्टरला की अजून पकडे येतात फंटनच्या मागं, याच्या रोटरच्या मागं. <laughs> काढत जाईन भाऊ व्हिडिओ. तर गाईज आता असं चालू आहे का कामगिरी आणि आम्ही आता आंघोळ करू पहिले घरी गेल्यावर. <laughs>
हे कामगिरी होईल दाखव ना.
हा बा हे इकडे झालेली आहे, अर्ध रोटर झालेलं आहे आणि अर्धा आता राहिलेला आहे. हे पण लवकर होऊन जाईन. आणि हे बगळे बा थोडे थोडे येतात, कारण की त्याच्यातले ते कीटक वगैरे निघतात ना ते खायसाठी. तर जबरदस्त आता इकडे चांगलं काळशार वावर झालेलं आहे. आता बाकीचं पण होऊन जाईल, बाकी तिकडे हरभरा आहे चांगला. तर असं अशी गोष्ट आहे मग मित्रांनो. आणि आता पुन्हा ट्रॅक्टरमध्ये Diesel भरला आणि आता पुन्हा कामगिरी चालू लागेल. लवकर होऊन जाते तसं, तसं काही वांदा नाही. तर मित्रांनो आता ट्रॅक्टर चालू लागला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता काम पा कसं करते, रंग रंग पा बगळे कसे येतात त्याजवळ. नाही जोरदार काम आहे ते, बरोबर फंड ते लावतायत त्याचं माप घेऊन. आणि आता पुन्हा त्याच्यावर हे बगडे येतात, दिसले त्याच्यात किट. तर काही जसं चालू आहे आता कामगिरी सतरा रंगण्या रंगण्या इकडे पकडता कॅमेरा. तर मित्रांनो this is our farm, हे आपलं शेत आहे आणि जबरदस्त वातावरण चालू आहे मस्त. मी बरोबर दिसतो.
या
आणि खूप मज्जा येत आहे. आम्ही Diesel वगैरे आणलं आणि सगळी थंडी झाली आता, तूर उचलू उचलू, पण ठीक आहे. आता ट्रॅक्टरनं थोडं काम चालू आहे. तुम्हाला ट्रॅक्टर समोरून दाखवतो थोडा व्ह्यू, तर व्ह्यू पण जबरदस्त आहे. कॅमेरा बरोबर पकडत जाय तू, कॅमेरामॅन म्हणायला लागतं तुला, आपल्याला लॉगिंग करिअर बनवावं लागतं ना काही आहे की नाही? छोटा भाई बडा भाई लॉगिंग करिअर बनावं लागतं ना आपल्याला. तर पहा गाईस तुम्ही हॉर्स पॉवर, ट्रॅक्टरची पॉवर पहा. रंगना रंगना तो तिकडे आहे दूर आणि आता येते आपल्याजवळ. तर आता आम्हाला वाटतं की घरी जायला पुरते लवकर, कारण की खूप खूप सकाळ झालेला आम्ही. ते कॅम घेऊन चालू इकडे.
अर्धा का उतरो.
हा हा चाललंय. ओ बगळा ओ, ओ बगळा ओ, ओ बगळा ओ, ए भंगळा ए भंगळा झाला काय तिकडे वावर पाकी जबरदस्त झाला आता, एकदम कोरझन काळशार बघू शकता तुम्ही. ये देश की मिट्टी, देश की मिट्टी देख लो आप. हे घे लखन, हे आपल्या गंजीवर टाकून द्या लागेल.
जटा जटा शंकर.
जटा वटाला चंद्रम चंद्रशेखरे तनो शिवम शिवम शिवम. ते डांग आणले नव्हते का तुला? बापून सांगितलं होतं तुले.
अबे मला आठवण नाही आली.
तर असं कामगिरी चालली काय आज दिवसभर मस्त एकदम छानपैकी जबरदस्तपणे. तर मग आजच्यासाठी एवढंच, बाकी भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. आज खूप बेदम झालो, मस्त मजा आली, पण हार्डवर्क केलं, मेहनत केली शेतामध्ये आपल्या. आणि आता आपलं वावर गहू वगैरे पेरायला मोकळं होऊन जाते, तर ते पूर्ण ट्रॅक्टरचं काम करून घेतात आणि आम्ही जाऊ आता घरी.
आम्ही आमचं काम करून घेतो.
आता आंघोळ वगैरे करतो, आम्ही घरी जातो. ठीक आहे गाईस, Diesel आणून द्यायचं काम होतं थोडंसं, ते करून टाकलं. आणि हे आपली गंजी आहे तूरसाठी. काय मी त्याला किती होते यावेळेस, थोडे तुरीचं उत्पन्न कमी आहे, पण ठीक आहे, नॉर्मली बिना खतावले म्हणून थोडं हे आहे. आणि यावेळेस तूर पण आपली एवढी काही बेटर नाही आहे, not much better, but it's okay. Okay, so let's complete this video here. Meet you all guys soon. Till then bye. बाबू पाळशील ना बाबू शंकर पाड्या, समजते तुला येतोय आणि हा
समजलं का तुला? काजू म्हणतात मला बाबू, मला नांदो का लागू?
हो This is the end.
नाही रे बा.
चालू तर चालू बा गाडी आहे की नाही?
हा दे ना दे ना, चालू.
पाय पाय टेकतात का तुझे?
हो.
<laughs> हाव
पाय बरं, ए टू झेड टेकतात.
पाय टेकत असतील. सहा पाडून टाकली गाडी, हेडलाईट गमावले, पन्नास पन्नास दोनशे रुपयाचा झटका देऊन दे ना आपल्याला.
नाही ना, मामाच्या घर सारखं करून आपण. <laughs>
काही काम नाही बाबा.
<laughs> हे पा, संडास आले का? गाडी चालू करून तर मागे घेताच नेत ना. हा कलवा घेईन गडी जागून. अरे पडतात काय जाते राजा खूपच.
चालू.
थांब जरा. हा हे फोन आहे, हे घे फोन.
हो. काय करतो बे? घेऊ ना, घेऊ ना आपण. जय श्रीराम गाईज, भेटू आता उद्या. जय श्रीराम.